कल्याणकारी योजना तर आहेतच, पण लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये करणे किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी, तर हे सगळे वचनं पूर्ण करता येतील अशी परिस्थिती आहे सध्या?
बिलकुल. बघा, आम्ही जे काही बोललोय ते विचारपूर्वक बोललोय. आम्ही फक्त लोकांची मतं मिळवण्यासाठी अशा काही गोष्टी केलेल्या नाहीत. पंधराशे रुपये सर्वसामान्य भगिनीला देताना देखील आमची किती मजाक उडवली लोकांनी, टिंगल केली. हे काय भीक आहे का, हे काय विकत घेताय का, हे काय मिळणार आहे का? कोर्टामध्ये गेले स्टे घ्यायला, कोर्टाने त्यांना चपराक लगावली आणि आम्ही पैसे, त्यांना वाटलं हे चुनावी जुमला आहे, पण आम्ही खात्यात पैसे जमा केले जमा केले तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले. म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे सरकार देणार आहे, हे सरकार घेणार नाही. हे देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जे आम्ही आश्वास वचननामा, आम्ही वचननामा म्हणतो, शेतकऱ्यांचा विषय जे आहे, आणि आम्ही लाडक्या बहिणींना सांगितलं जशी आमची आर्थिक ताकद वाढेल तशी तुमची आर्थिक ताकद वाढेल, राज्याची आर्थिक ताकद वाढेल. आणि ह्या ज्या सगळ्या योजना ज्या आहेत या पुढच्या आपल्या ज्या वचननामा पाच वर्षात असतो. आणि तुम्हाला सांगतो, आपलं राज्य हे प्रगत राज्य आहे, आपल्याकडे एवढे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट चालू आहेत, त्यामुळे हे सगळं काय टॅक्सेशन, जी एस टी, अमुक तमुक हे सगळं जे आहे याच्या माध्यमातून आपल्याला पैसे येत राहतील. केंद्र सरकार, मोदी साहेब आपल्या पाठीशी आहेत आणि हे डबल इंजिनचं सरकार आहे. आपल्या राज्यामध्ये देखील प्रत्येक बजेटमध्ये मग रस्त्याला असेल, रेल्वेला असो, इतरही प्रकल्पांना असू द्या, केंद्र सरकार पैसे म्हणजे निधी तरतूद करते. त्यामुळे केंद्र तर करेलच, मोदीजी करतीलच. एक तुम्हाला एकच उदाहरण सांगतो, सहकार विभागाचं. जेव्हा आपले साखर कारखाने, ऊस पिकवणारा शेतकरी अडचणीत होता, जेव्हा इन्कम टॅक्स दहा हजार कोटी भरायचं होतं, त्यावेळेस सहकार मंत्री अमित शाह साहेबांनी दहा हजार कोटी माफ केले.
माफ केलं. हम्म.
मोठं काम केलं ते. एक प्रकारे या सरकारला हातभार लावला. त्यामुळे आम्ही जे बोललोय ते करणार. बिलकुल प्रिंटिंग मिस्टेक नाही, आम्ही म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक. नाही तर काही लोक म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक झाली. निवडणुकीत काही लोकांनी, आता मी काय कोणावर टीका करत नाही, निवडणुकीत वीज बिल माफ करणार म्हणून सांगितलं, जिंकून आल्यावर विजेची बिलं पाठवली. तसं आम्ही नाही करणार. परत आपल्याला भेटायचं आहे ना, एकदा का फसून पळायचं आहे का परदेशात, तिथंच राहायचं आहे आम्हाला.
आता ही एक शिंदेसाहेब एक सकारात्मक गोष्ट आणि थोडीशी नकारात्मक आहे. सकारात्मक ही आहे की तुमच्या काळाच्या आधी, म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री व्हायच्या आधी मुख्यमंत्री सहाय्यता मदत कक्ष जो तो होता, पण तुमच्या काळात तो अत्यंत प्रभावीपणे राबवला गेला आणि आता पुन्हा त्यात थोडीशी स्पर्धा असं दिसते. आणि नकारात्मक गोष्ट अशी, म्हणजे तुम्ही ते फार चांगल्या पद्धतीने राबवला, नकारात्मक गोष्ट अशी की ते खूप सेंट्रलाइज झालेलं आहे. खरं तर आपली आरोग्य व्यवस्था अधिक बळकट करणं शक्य होतं आपल्याला.
नाही, काय सेंट्रलाइज झाले
म्हणजे सगळा फंड जो आहे तो तुमच्याकडे आहे, लोक मदतीसाठी तुमच्याकडे येतात, मुख्यमंत्री कार्यालयाकडून उत्तम पद्धतीने त्यांना दिलं जातं, पण आरोग्य व्यवस्थेबद्दल वेगवेगळे प्रश्न निर्माण होत राहतात सतत.
नाही. बघा, मी तुम्हाला सांगतो, मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर अगोदरचं जे सरकार होतं त्यांनी अडीच वर्षामध्ये तीन कोटी रुपये दिले होते मुख्यमंत्री सहायता निधीमधून. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर अडीच वर्षात जवळपास चारशे कोटीपेक्षा जास्त रुपये दिले.
आणि हजारो लोकांचा जीव वाचला. मी तर धडाधड सह्या करायचो, कुठं आला माणूस की लगेच पटकन माझी सही व्हायची. मुख्यमंत्री सहायता निधी आहे, मला माहीत आहे गरजेचं आहे, ताबडतोब सही करायचं, पेन निघायचं, सही व्हायची. तर अगोदरचे लोक पेन ठेवत नव्हते, ते मला काय आता आता आम्ही तर पेन दोन दोन ठेवतो. आणि म्हणून याला आम्ही प्राधान्य दिलं. तुम्हाला मी सांगतो किती लोकांना मदत केली आठवतही नाही. एकदा कोल्हापूरमध्ये एक मुलगी होती मुस्लिम, ती आली स्टेजवर, तिच्याकडे हा एक छोटा बच्चू होता. बोले मला वाटलं क्या भाई क्या काम है आपका? बोले ये दुआ है. बोले क्या दुआ है? बोले इसका नाम दुआ रखा है. बोले अच्छा अच्छी बात है, अच्छा नाम है. बोले नहीं, इसकी जान आपने बचाई, आपने चेक दिया और इसके वजह से इसका ऑपरेशन हो गया. ज्यांचं त्या मुख्यमंत्री सहायता निधीमुळे मदत झाली. आता देखील मुख्यमंत्री सहायता निधीचं काम जोरात चालू आहे. माझ्या मुख्यमंत्री कक्ष पण आहे, आमच्याकडे पण कक्ष आहे. आमच्याकडचे जे कोणी लोक येतात ते आम्ही पाठवून देतो मुख्यमंत्री सहायता निधीकडे, पत हे करून रेफर करतो, शिफारस करून. त्यामुळे लोकांचं शेवटी ताबडतोब त्याच्यात इलाज होतो ना. आज मुंबईमध्ये आम्ही काय केलं, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केला मुंबईमध्ये. आता मुंबईतले जे बीएमसीचे हॉस्पिटल आहेत, या हॉस्पिटलमध्ये देखील आता आपण झिरो प्रिस्क्रिप्शन करतोय. आपण पैसे ठेवलेत ना, आपण सोळाशे कोटी रुपये ठेवलेत, बघा समोरच आहे. आमचं काय लपून छापून काय काम नाही, डायरेक्ट.
ते वेळेवर.
मी गेलो केएममध्ये सरप्राईज विजिट, पाच वॉर्ड बंद होते. मी लगेच कमिशनरना फोन केला, लगेच चालू केले पाच वॉर्ड, एक तीन चार महिन्यात चालू झाले. पाच वॉर्डमध्ये किती पेशंटची सोय झाली. आणि मी गेल्यावर तिथे लोक आले, बघा आम्हाला औषधाचा प्रॉब्लेम आहे, औषधाचा प्रॉब्लेम आहे, हमें दवाई इधर ट्रीटमेंट अच्छा है लेकिन दवाई का प्रॉब्लेम है. तिथं डिसिजन आम्ही घेतला, या हॉस्पिटलमध्ये आलेल्या माणसाला बाहेरून औषध आणायला लागता कामा नये, झिरो प्रिस्क्रिप्शन, तर सगळी औषधं त्यांना द्यायची. निर्णय झाला.
पण शिंदे साहेब, एवढं सगळं तुम्ही सकारात्मक आहे सांगताय, लोकांना ते दिसतंय, तरीही तो औरंगजेबासारखा विषय किंवा कुणाल कामरासारखा विषय, खरंच गरज आहे याची?
कुठला औरंगजेब?
कुणाल कामरा, औरंगजेबाची कबर हटवा,
अरे बाबा आता चांगल्या लाईनवर होते ना तुम्ही, तिकडे कुठे वळताय?
रॅपअप रॅपअप करा म्हणाले, मला तर जाता जाता एवढं विचारलं पाहिजे.
कुठे तुमचं काय काल आज आणि उद्या, त्याच्यात आहे काय?
विजन
चांगलं चांगलं बोला, पॉझिटिव्ह.
कुणाल कामरा नको विचारायचं.
मी तर त्याच्यावर काय बोललो पण नाही, बोलतही नाही. कन्स्ट्रक्टिव्ह आणि प्रॅक्टिकल, पॉझिटिव्ह.
म्हणजे
तुम्ही नाही बोललात पण कार्यकर्ते खूप बोलले, त्यामुळे वातावरण बरेच काळ.
हा ठीक आहे, कार्यकर्त्यांची भावना असते.
आता शंभर दिवस तर सरकारचे झालेले आहेत, आता पुढच्या पाच वर्षाच्या व्हिजनमध्ये कुठले दोन मोठे प्रोजेक्ट तुम्ही डोळ्यासमोर ठेवलेत की मला हे पाच वर्षात पूर्ण करायचे आहेत?
एक असे दोन का म्हणताय तुम्ही? आमच्याकडे प्रोजेक्टच खूप आहेत. आम्हाला कंप्लीट मेट्रो करायची आहे, end to end internal metro करायची आहे. अश्विनी भिडे मॅडम इथे आहेत, त्या मेट्रोचं त्यांना ते एकदम मनापासून त्याच्यावर लागलेले आहेत. आणि मेट्रो थ्री आता आपला दुसरा टप्पा होईल, किती लाख लोकांना फायदा होणार त्याचा? जवळपास आता आता तरी किती लोकांना होतोय?
आता साधारण दोनशे सव्वीस हजार आहे. आता जेव्हा पर्यंत जाऊ तेव्हा टोटल त्याची हे तेरा लाख पॅसेंजर रोज
तेरा लाख पॅसेंजर कप पर डे.
परेड चालू.
एक मेट्रो थ्री आणि इतर नेटवर्क जे आहे पूर्ण एम एम आरमध्ये, एम एम आरमध्ये मेट्रोचं नेटवर्क जे आहे ते कंप्लीट आम्ही करणार. वाढवण बंदर ते कंप्लीट करणार. वाढवण बंदर गे गेम चेंजर आहे. तिसरा एअरपोर्ट आम्ही तिथे करतोय, नवीन एअरपोर्ट आता नव्या मुंबईतला तो आता आम्ही सुरू करणार, त्याची झलक आम्ही मध्ये दाखवली. आणि हा करतोय आपण पालघरचा. पालघर हा पूर्णपणे तिथे देशातला नंबर एकचा वाढवण बंद पोर्ट होणार. जगातल्या दहा पोर्टपैकी तो एक आहे. तो जो डीप ड्राफ्ट आहे, डेप्थ जो आहे, आणि मोठे वेसल्स येतील, तिथली सगळ्या लोकांना काम लो नोकऱ्या मिळतील, तिथलं सगळं लॉजिस्टिक पार्क येईल, तिथे बिझनेस हब होईल, सगळं सगळं होईल.
ते डेप्थ डेप्थ
मोठ्या प्रमाणावर तिथे लोकांना एक इकोसिस्टीम तयार होईल. दुसरं, आता अटल सेतू तिथे उतरतो आपण, तिथे तिसरी मुंबई,
मुंबई.
तिसरी मुंबई.
म्हणजे तिथे तर गेम चेंजरच आहे. हा संपूर्ण जो काय परिसर आहे हा डेव्हलप होईल, ग्रोथ सेंटर होतील, I T park होतील. आणि आमचं हाऊसिंग माझ्याकडे आहे, गृहनिर्माण, एक आम्ही नवीन धोरण आणतोय. यामध्ये परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं आणि जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी हॉस्टेल, जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी आणि वर्किंग वुमनसाठी, म्हणजे आपल्या ज्या भगिनी काम करतात त्यांच्यासाठी देखील आम्ही त्याच्यामध्ये आणि गिरणी कामगारांसाठी त्याच्यामध्ये घरांची आम्ही तरतूद केलेली आहे. नवीन पॉलिसी आम्ही आणतोय, परवडणारी एकदम, म्हणजे लोकांना मुंबईमध्ये देखील परवडणारी घरं मिळाली पाहिजे. आणि म्हणून या अटल सेतूच्या आपण टोकाला जेव्हा जाऊ तिथून तिथे देखील मोठ्या प्रमाणावर मग ते नैना लागलं ते क्षेत्र ते डेव्हलप होईल, हे डेव्हलप होईल, मोठ्या प्रमाणावर तिकडे होईल. आणि मग ते जे काही तिथून आपण उरणवरून जो रेवस रेड्डी म्हणालो अलिबागला आपण जोडू. आता अलिबाग तिकडे जवळ येईल, लोक आता सेकंड होम म्हणतात, पण मला वाटतं हे सगळे ब्रिजेस जोडल्यानंतर ते एकदम जवळ येऊ आपण पंधरा वीस मिनिटात, अर्धा तासात.
तुमचा विरार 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 अलिबाग कॉरिडॉर पण
विरार अलिबाग कॉरिडॉर आपण करतोय, वसई विरार अलिबाग मल्टीमॉडेल कॉरिडॉर आज आपण त्याच्यामुळे जवळ येणार. आणि हा आता वर्सोवा, <clears throat> आता जो वर्सोवा जो सिलिंग जो आहे वर्सोवापर्यंत जातो आपण, वर्सोवा ते भाईंदर, भाईंदर ते विरार, हा किती मोठा सिलिंग होतोय पूर्ण, म्हणजे तिकडचा पालघर एरिया जो आहे पूर्ण डेव्हलप होईल.
त्याचे
आणि ही सगळी कनेक्टिव्हिटीज महत्वाची आहे. मल्टी मॉडेल कॉरिडॉर झाला, त्याच्यामध्ये आपण समृद्धी झाला, हे सगळे रोड जुळत आहेत. आता पुणे मुंबई काय होतं, आठ आठ तास लागायचे. बाळासाहेब होते तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं गडकरी साहेबांना, आज त्या पुणे मुंबईमुळे एका रस्त्यामुळे शंभर किलोमीटरच्या तिकडे I T sector आलं, ऑटोमोबाईल इंडस्ट्री आली, सर्व्हिस इंडस्ट्री आली, रिअल इस्टेट बूम झालं एक रस्त्यामुळे.
ठीक
एक रस्ता काय चमत्कार करू शकतो. त्यामुळे आमचे फोकस जे आहेत हे कनेक्टिव्हिटी, इन्फ्रास्ट्रक्चर आणि पर्यटन. सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, किती मोठा वाव आहे. आम्ही नवीन महाबळेश्वर करतोय,
thank you.
एक मोठा.
आज महाबळेश्वर ब्रिटिश ही सगळी हिल स्टेशन ब्रिटिश काळातली आहेत. आपलं सरकार ब्रिटिशांच्या नंतर आपलं सरकार हे नवीन महाबळेश्वर करते.
Thank you sir. Sir वेळ
अडीचशे गावांचं आता दोनशे आणखी तीनशे लोक गाव त्याच्यात ऍड झाली आहेत. लोकांना मोकळ्या शुद्ध हवेमध्ये.
त्याबद्दलच्या सुद्धा सुनावण्या सुरू आहेत. मला वाटतं तुम्ही त्यासाठी पुढाकार घेतला. Thank you so much. तुम्ही सीएम ह्या शब्दाला कॉईन केलं ते म्हणजे कॉमन मॅन, आणि तसा तुमचा पूर्ण डेव्हलपमेंटचा अजेंडा राहिला हे तुम्ही आता मुलाखतीत सांगितलं. वेळात वेळ काढून तुम्ही एनडीटीव्हीच्या या मंचसाठी हजर राहिलात त्याबद्दल आभारी आहोत. Thank you so much.
खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे आणि मी तिघांनाही.
आणि आपलं चांगलं झालं पॉझिटिव्ह <laughs> आणि आपला मेट्रोचा ट्रॅक एकदम बरोबर पॉझिटिव्ह गेला.